तर आज आपण आठवी N M M S या परीक्षेच्या अभ्यासक्रमाबद्दल माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ सविस्तर असणार आहे, तर शेवटपर्यंत आणि सावकाश काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा. या परीक्षेचे दोन विषय आहेत. पेपर एक मॅट बौद्धिक क्षमता चाचणी आणि दुसरा आहे सॅट शालेय क्षमता चाचणी. आता ही मानसशास्त्रीय चाचणी म्हणजे मॅटचा पेपर, याच्यामधले जे नव्वद प्रश्न आहेत ते पूर्ण मॅटच्या सिलेबसवरती येणार आहेत. याच्यामध्ये वेगवेगळ्या भागांवरती, वेगवेगळ्या धड्यांवरती प्रश्न येतात, ते कोणते आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. सॅटवर तर इथे विशेष लक्ष द्या की ही सामान्य इयत्ता सातवी आणि आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा आहे. विज्ञानाचे एकूण पस्तीस क्वेश्चन आणि समाजशास्त्राचे पस्तीस आणि गणिताचे वीस असे तीन विषय आहेत तुम्हाला. याचे एकूण नव्वद प्रश्न येणार आहेत. आणि जर उपविषयवार वर्गवारी आपण जर पाहिली तर सामान्य विज्ञानाचे पस्तीस, यामध्ये भूगोल भौतिकशास्त्राचे अकरा, रसायनशास्त्र अकरा, जीवशास्त्र तेरा, म्हणजे फिजिक्स अकरा, रसायनशास्त्र केमिस्ट्री अकरा आणि बायोलॉजी तेरा प्रश्न येणार आहेत. समाजशास्त्र म्हणजे सोशल सायन्स याचे पस्तीस प्रश्न म्हणजे इतिहासाचे पंधरा, नागरिकशास्त्र पाच, भूगोल पंधरा आणि गणिताचे वीस असे प्रश्न तुम्हाला येणार आहेत. प्रत्येक प्रश्न हा तुम्हाला दोन भाषेमध्ये भेटणार आहे, म्हणजे तुमची मातृभाषा उदाहरणार्थ मराठी आहे आणि एक इंग्लिश, या दोन भाषामध्ये प्रत्येक प्रश्न तुम्हाला दिसणार आहे. आणि या दोघांसाठी तुम्हाला स्वतंत्र उत्तरपत्रिका दिल्या जातात. निश्चितच पेपर वेगवेगळे आहेत, यांची वेळही वेगवेगळी दीड दीड तासाची असणार आहे. प्रत्येक पर्यायासाठी चार वर्तुळं तुम्हाला दिली जातात, एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि बॉल पेनचा वापर करायचा आहे. तर ही झाली एक बेसिक माहिती. यानंतर आपण ॲक्च्युअल विषयाची, त्याच्या अभ्यासक्रमाची माहिती पाहणार आहोत. तर मॅटचा अभ्यासक्रम काय आहे मित्रांनो ते पाहायचं आहे. मॅटचा अभ्यासक्रम यामध्ये अक्षर, संख्या आणि आकृती, डाव्या बाजूला जे आपण पाहत आहोत की अक्षर, संख्या, आकृती या तीन थीमवरती, या तीन घटकावरती वेगवेगळे प्रश्न आपल्याला विचारले जातात. म्हणजे क्रमाने येणाऱ्या मालिकेतील पद कोणते असेल, तीन अक्षर दिले जातील ए बी सी डी, याच्यानंतर कोणतं अक्षर येईल. निश्चितच प्रश्न एवढी सोपी नसणार आहेत. यावर आपण उदाहरणं पुढच्या काही व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. त्यानंतर अक्षर, संख्या, आकृती याच वेगवेगळ्या घटकावर मालिकेतील वेगळे पद ओळखा. म्हणजे तीन संख्या देतील, म्हणजे उदाहरणार्थ सात, अकरा, तेरा आणि पर्यायामध्ये पंधरा जर दिला असेल तर वेगळी संख्या कोणती, तर निश्चित पंधरा, कारण ती मूळ संख्या नाही. तर वेगवेगळ्या आकृत्या देतील. अशाच प्रकारचे अक्षरांवरती, संख्यावरती, आकृतीवरती गटात न बसणारे पद म्हणजे चार पर्याय दिले जातील, त्यामध्ये चारींमध्ये काहीतरी साम्य असेल आणि एक वेगळी आकृती आपल्याला ओळखायची. लयबद्ध मांडणी म्हणजे एक सिक्वेन्सनुसार आपल्याला वेगवेगळी पद दिले असतील त्यातले वेगळं पद ओळखायचं आहे. सहसंबंध हेही प्रश्न आहेत आणि सांकेतिक भाषा यावर आधारित अक्षर, संख्या, आकृती या तीनच घटकावर हे चार चॅप्टर आहेत. सहा चॅप्टर तुम्हाला येणार आहेत. विशेष संदर्भाचे टॉपिक आहेत. आता दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडरवरचे, मनोऱ्यावरचे प्रश्न, दिशा ध्यानवालाचे प्रश्न, घनावरील प्रश्न म्हणजे घनावरील अक्षर किंवा अंक असतील, विरोधी बाजूला असणारा अंक ओळखा असे प्रश्न आहेत. रंगी ठोकळा दिला जाईल, वेगवेगळ्या बाजूंना रंग दिले तर दोन बाजू रंगलेले, तीन बाजूंना रंग दिला आहे असे. पुढे बैठक व्यवस्थेवर काही प्रश्न आहेत, वेन आकृत्यावरती काही प्रश्न आहेत आणि रांगेत तुमचे दिलेल्या व्यक्तीचं स्थान ओळखा, क्रमांकाची मोजणी करा असे प्रश्न असतात. आकृती विशेष प्रश्न, पुन्हा आकृत्यांवर भर दिसतो इथे की भौतिक भौमितिक आकृत्यांची संख्या मोजणे म्हणजे दिलेल्या आकृतीतील त्रिकोण किती, चौकोन किती असे अंक मोजायचे, अशा आकृत्या मोजायच्या आहेत. आरशातील किंवा पाण्यातील प्रतिमा आपल्याला मोजायच्या आहेत. कागदाच्या घड्या व कापलेला कागद आणि आकृती पूर्ण करणे किंवा आकृतीतील भाग पर्यापैकी कोणत्या आकृतीमध्ये लपला आहे हे शोधणे. आणि काही कोडी किंवा पझल या टाईपवर मी क्वेश्चन म्हणतो ते असे आहेत की घटकानुसार वर्गीकरण करा, म्हणजे चार व्यक्ती दिले असतील, त्यांचे चार वार दिले असतील, चार विषय दिले असतील, कोणता व्यक्ती कोणत्या विषय आवडतो, कोणत्या विषयी व्यक्ती कोणत्या विषयाला अबसेंट असतो, अशा प्रकारचे वर्गीकरणाचे प्रश्न आहेत. सविस्तर आपण ही प्रत्येक प्रश्न पाहणार आहोत पुढच्या काही व्हिडिओमध्ये. प्रश्नचिन्हाच्या जागी पद ओळखा म्हणजे एक चौकोनी बॉक्स देतील तुम्हाला, जसा मी इथे छोटा बॉक्स दाखवला आहे, यापैकी नऊ बॉक्सपैकी तुम्हाला आठ बॉक्समध्ये अंक देतील आणि काहीतरी वेगळ्या प्रकारे एक लॉजिकनुसार याच्यातला एक अंक शोधायचा असतो. किंवा या ठिकाणी तीन त्रिकोण देतील आणि एका त्रिकोणाच्या मध्यभागात क्वेश्चन मार्क असेल आणि त्या ठिकाणी कोणता अंक हे विचारलं जातं, अशा प्रकारचे प्रश्न आहेत. स्तंभ आणि सांकेतिक निवड याही वर आपले प्रश्न विचारले आहेत. तर आपण पाहिलं तर यामध्ये मी जिथे जिथे तुम्हाला स्टार करून दिला आहे हे टॉपिक जास्त प्रश्न येतात यावर आणि हे भरपूर महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, आपण व्हिडिओ स्टॉप करून एकदा पूर्ण ही टॉपिक्सची लिस्ट एकदा लिहून घ्यायला हवी असं मला वाटतं, कारण याच टॉपिकवरती भरपूर प्रश्न येतात. हा अभ्यासक्रम ठेवून आपण अभ्यास करायला हवा. निश्चित आपल्याकडे वेगवेगळी सराव पुस्तकं असेल, यावरही आपण नंतर व्हिडिओ बनवू की कोणती सराव पुस्तकं वापरावी किंवा त्यांचा अभ्यास स्वतः कसा करावा. आणि मॅटचा रोल आपल्याला N M M एसची शिष्यवृत्ती भेटण्यामध्ये भरपूर महत्त्वाचा आहे, कारण जवळपास नव्वद म्हणजे अर्धे प्रश्न एकशे ऐंशीपैकी या एकाच विषयावर येतात आणि हा विषय सहज सोपा आहे.
सॅटच्या तुलनेमध्ये. नक्कीच आपण जर हा विषयावरचे टॉपिक लिहून घेतले असतील तर आपल्याला अभ्यासालाही एक वेगळी दिशा मिळेल आणि आपल्याला सुरळीत अभ्यास करता येईल. तर आता आपण सॅट या विषयाचे सिलेबस पाहूया. तर सॅटमध्ये मुख्यतः आपण पाहिलं की सायन्स, सोशल सायन्स, सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्र आणि गणित ह्या विषयावर प्रश्न येतात. तर यामध्ये गणित हा एक एकमेव विषय आहे ज्यावर एकाच विषयावर वीस प्रश्न येतात आणि वीस गुण आहेत नव्वदपैकी. उरले सत्तर प्रश्न, ते आपण पुढे पाहू. पण गणितामध्ये काही चॅप्टर आहेत ज्यावर सातत्यानं अनेक विशेष प्रकारे प्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ भूमितीवर काही प्रश्न आहेत. यामध्येही वर्गीकरण पाहायचं झालं तर भूमितीवर अर्धे प्रश्न वीसपैकी आणि बीजगणित किंवा इतर गोष्टीवरती अर्धे प्रश्न, असं एक ढोबळमानाने वर्गीकरण आपल्याला पेपरमध्ये दिसतं. भूमितीमध्ये समांतर रेषा किंवा छेदिका, त्रिकोणमध्ये मध्यगा, शिरोलंब, एकरूपता, चौकोन, रचना प्रकार, वर्तुळ, जीवा, कंस आणि क्षेत्रफळामध्ये पृष्ठफळ आणि घनफळ यावर आपल्याला प्रश्न दिसतात. बीजगणित आपण ज्याला अल्जेब्रा म्हणतो त्यामध्ये परिमेय व अपरिमेय संख्या, घातक, घनमूळ, घातांक, घनमूळ, विस्तार सूत्रे, बैजिक राशी यांचे अवयव काढणे, बहुपदींचा भागाकार, एकचल आणि बहुपर्यायी बहुपदी समीकरणे यावर आपल्याला प्रश्न दिसतात. आणि इतर काही टॉपिक आहेत म्हणजे चलन, सूट कमिशन, सांख्यिकी, व्याज, सरळ आणि चक्रवाढ यावरही आपल्याला प्रश्न आहेत. आता सॅटमध्ये पाहिलं तर गणित हा विषय आपल्याला शुअर शॉट मार्क देणार आहे. म्हणजे मॅट आणि गणित या दोन विषयाचा जर आपण अतिशय वेल मॅनर्ड, चांगल्या पद्धतीने स्ट्रॅटेजिकली अभ्यास केला, एक रणनीती आखून अभ्यास केला तर N M M S परीक्षा पास होणं सहज सोपं आहे. यापुढे आपण एकदा ह्या विषयांचे विषय सॅटमधील गणिताचे टॉपिक एकदा आपण लिहून घ्या आणि यानुसार आपण योग्य पद्धतीनं, योग्य नियोजनानं अभ्यास करू शकता. पुढे आता मी एक एक सॅटमधले विषय जसे की इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल आणि विज्ञान हे विषय आपल्याला आपण वर पाहिल्याप्रमाणे सहावी आणि सातवीच्या विषयांना धरून आपल्याला अभ्यास करायचा आहे. याची एक वेगळी रणनीती आहे, त्यावर मी सविस्तर पुन्हा कधीतरी बोलेल, पण सध्या फक्त आपल्याला अभ्यासक्रमाच्या हेतूने मी प्रत्येक विषयातील जे टॉपिक्स आहेत त्या टॉपिक्सची यादी आपल्याला इथे देत आहे. सर्वप्रथम आपण सातवी विज्ञान आणि आठवी विज्ञान याची मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम यांच्या विषयांची यादी पाहणार आहोत. सातवी विज्ञानावर आपल्याला या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे.